Bigg Boss मराठीच्या घरात आर्याने कॅप्टन्सी टास्क दरम्यान nikkiवर हात उचलत तिला कानशिलात लगावली. त्यानंतर भाऊच्या धक्क्यावर घरातील सर्वात मोठ्या नियमाचं उल्लंघन केल्यामुळे बिग बॉसने आर्याला थेट घराबाहेरचा रस्ता दाखवला. बिग बॉसच्या या निर्णयामुळे आर्याच्या चाहत्यांसह अनेक जण नाराज झाले आहेत. आर्याला घराबाहेर काढण्याच्या निर्णयाविरोधात प्रेक्षक निषेध करत आहेत. अशातच आता चला हवा येऊ द्या फेम अभिनेता अंकुर वाढवेने देखील तीव्र संताप जाहीर केला आहे. फेसबुकवर पोस्ट करत त्याने म्हटलंय, बिग बॉस मराठीला nikki bigg boss Marathi असं नाव घोषित करा. हम करे सो कायदा हा काय प्रकार आहे? तसेच या पोस्टमध्ये त्याने बायकॉटचा हॅशटॅग देखील वापरलाय. याचबरोबर अंकुर म्हणाला, मी पहिल्या पर्वापासून बिग बॉस बघतो, पण हे पर्व अत्यंत ठुकरट आहे. अशा प्रतिक्रिया देत अभिनेता अंकुरने आर्याला दिलेल्या शिक्षेचा निषेध केला आहे. तर यावर तुमचं काय मत आहे हे नक्की कळवा.